नमस्कार. सकाळी घराबाहेर पडताना आपल्याला आजूबाजूला अनेक कुत्री, मांजरे, पक्षी यासारखे प्राणी दिसतात. कधीकधी आपण सकाळी या प्राण्यांचे आवाज ऐकल्यानंतरच उठतो. याबद्दल आपल्याला मनात एक प्रश्नही उद्भवतो की सकाळी लवकर प्राणी पाहणे किंवा त्याचे आवाज ऐकणे आपल्याला काही संकेत देते की आणि त्यांचा आपल्या जीवनाशी काही संबंध आहे का? जर तुमच्या मनात असे प्रश्न येत असतील तर शास्त्रात याबद्दल काय म्हटले आहे ते जाणून घेऊया. सकाळी लवकर घराबाहेर पडताना अचानक काही प्राणी दिसणे हे अशुभ नाही. शुभ आणि अशुभ शकुनास जोडले मानले जाते की असे म्हटले जाते की प्राणी हे आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल किंवा संपूर्ण दिवसाबद्दल अनेक चांगले आणि वाईट संकेत देतात. अशाच वेळी सकाळी कोणते प्राणी किंवा पक्षी दिसणे शुभ मानले जाते हे जाणून घेऊया. फुलपाखरू. असं म्हटलं जाते की सकाळी तुमच्या घराच्या आत किंवा आजूबाजूला उडून तुमच्या दिशेने येणारे फुलपाखरू हे खूप शुभ लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी लवकर काळे फुलपाखरू दिसले तर याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात फायदा होऊ शकतो. गाय. जर तुम्ही सकाळी काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि अचानक तुमच्यासमोर एक पांढरी गाय आली तर ते खूप शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की तुम्ही घर सोडलेले कोणत्याही कामात तुम्हाला यश मिळू शकते. तसेच भाग्यही बदलण्याचे लक्षण आहे. तसेच आयुष्यात समस्या कमी होऊ शकतात. चिमणीचा आवाज ऐकणे. असं म्हटलं जातं की सकाळी घराच्या बाल्कनीत किंवा आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट हा खूप चांगला संकेत आहे. पक्ष्यांना शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. जर तुमच्या घरी येऊन किलबिलाट करू लागले तर याचा अर्थ असा की तुमच्या घरी आनंद येणार आहे आणि आयुष्यात अनेक सकारात्मक बदलही येऊ शकतात. माकड. माकड दिसणे. माकडाला हिंदू धर्मात हनुमानाचे रूप मानलं जातं. जर तुम्हाला सकाळी लवकर तुमच्या घराभोवती किंवा वाटेत माकड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की भगवान हनुमानचा आशीर्वाद तुमच्यावर आहे असा आणि तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाणार आहे. माकड सकाळी दिसणे ही त्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल, त्यासोबत त्याची शक्ती आणि धैर्य देखील वाढेल याचे लक्षण आहेत.
फुलवलेला मोर. असं मानलं जाते की सकाळी घराबाहेर पडताना जर तुम्हाला पिसलेला फुललेला मोर दिसला तर खूप शुभ मानलं जातं. पंख पसरलेला मोर पाहणे म्हणजे लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मकता बदल येणार आहे आणि तुमच्या आजच संपूर्ण दिवस चांगला जाणार आहे. तसेच भविष्यात आनंदाची बातमीही समजणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.